नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे ना, रवा आणि बटाट्यापासून मी नाश्ता बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले चला तर आपण बघूया. रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे आपण बघूया. कोबी घेतले, गाजर आहे, शिमला मिरची आहे, लसूण, अद्रक, रवा घेतलेला आहे, चिल्ली घेतलेली आहे, काळे तीळ आहेत, सफेद तीळ आहे, कांदा आहे, चवीप्रमाणे मीठ आहे, मैदा आहे, बटाटे आहेत. आता मी इथे काय केलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे ना, तर त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी काय करायचं आहे, कढई ठेवलेली आहे मी इथं गॅसवर तापायला, त्याच्यामध्ये आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आणि या पाण्याला चांगलं असं गरम झाल्याला उकळी आली पाण्याला की आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. बघा पाण्याला आपले गरम झालेले पाणी उकळी आलेले आहे. आता मी त्याच्यात काय करते, चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि एकदम आपला चविष्ट नाश्ता असा रव्यापासून आपण तयार करणार आहोत, रवा बटाट्यापासून. तुम्ही एकदा बनवलात ना, तुम्हाला घरात मुलं बोलतील सारखं बनवा म्हणून, खूप छान आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो. आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण ह्याला असं हलवतच राहायचं आहे, याच्या अशा गुठल्या नाही बनल्या पाहिजे, व्यवस्थित त्याला असं शिजवून घ्यायचं. हे बघा आता आपलं रवा बघा असं झालेलं आहे पूर्ण आणि व्यवस्थित आपलं शिजलं आहे रवा. हे बघा पूर्ण पाणी त्याच्यातलं निघून गेलेलं आहे आणि असं घट्ट झालेलं आहे. आता बघा मी पहिलं काय केलं, ताट घेतलं आहे, त्याला थोडं तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यावर आता आपल्याला काय करायचं आहे, ते आपलं रवा घेतलं आहे शिजून, ते याच्या ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. असं सर्व लावून घेते सर्वकड. आता हे आपल्याला थंड झाल्यावरती मळून घ्यायचं आहे. आपली कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, त्याच्यामध्ये काय घालते, एक पळी तेल घालते. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाज्या आपण घेतलेल्या आहेत, कांदा, शिमला मिरची, गाजर, यांना आपल्याला हाफ फ्राय करायचे आहे. कांदा घेतलेला आहे ते घालते याच्यामध्ये, एक कांदा घेतला आहे मी ते.
सर्व भाज्या आपल्याला काय करायच्या आहेत, हाफ फ्राय करायच्या आहेत, शिजवून नाही घ्यायच्यात पूर्ण. आणि बटाटे इथे मी घेतले, बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला रोज रोज चपाती भाजी खायला कंटाळा आला असेल ना तर तुम्ही एक दिवस हा नाश्ता करून बघा, नक्की तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना आवडेल. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा. कांदा काय नाही थोडं थोडं ब्राऊन दिसायला लागलाय बघा. आता आपण काय करू, याच्यामध्ये कोबी घेतलेली आहे, कोबी घालते, शिमला मिरची घालते, गाजर घेतले ते सुद्धा घालते. आता चांगलं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालते. तर सर्व भाज्या आपल्याला हाफ फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपल्या भाज्या मस्तपैकी फ्राय झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये काय घालून घेऊया, बटाटा घेतलेला आहे उकडलेला, ते घालूया याच्यामध्ये. आणि बटाट्याला बघा जास्त बारीक नाही केलेला आहे, कारण हे खातेवेळी जे बटाट्याचे असे तुकडे येतात ना तोंडाखाली, खूप छान वाटते चवीला, म्हणून मी त्याला असेच ठेवले. अशी वेगळीच चव लागते त्याची, बटाटा असा तुकडा तोंडाखाली आला की. आता याच्यामध्ये आपण काय करूया, सर्व मसाले घालून घेऊया. हे आलं आणि लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालते याच्यामध्ये. मी ती सगळ्यात शेवटी घातले, कारण मग ती तेलामध्ये घातली ना मग ती अशी जरा कडवट लागते, म्हणूनसाठी मी सगळ्यात शेवटी ते टाकले. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा गरम मसाला घातले, धना पावडर घातले पाव चमचा, हळद घातले पाव चमचा, मसाला घातले पाव चमचा. त्याला मिक्स करून घेऊया सर्व. आता छान असं सर्व एकजीव करून सर्व घ्यायचं मिक्स. ही चिल्ली पावडर आहे, थोडी वरून घालते. भाजी झालेली आहे तयार. हिला आता आपण काय करूया, काढून घेऊया एका वाटग्यामध्ये. ते मैदा घेतले ना आपल्याला, याचं काय करायचं आहे, घोल तयार करायचा आहे. ह्याच्यामध्ये घालते. त्याच्यामध्ये बघा काळे तीळ घेतले ते घालते, सफेद तीळ आहेत, चवीप्रमाणे मीठ घातले. त्याच्यात पाणी घालून त्याला मिक्स करून घेऊया. आणि ह्याला आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट पण नाही, मिडियम ठेवायचं आहे. हे बघा, आपला घोल बनवून तयार आहे. आणि किती बघा, मी मिडियमच ठेवलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असंच आपल्याला ठेवायचं आहे. आता हे रवा काय करायचं आहे, मी थंड झालेलं आहे. आता मी याला मळून घेते. असं आपल्याला असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि एवढं छान शिजलेलं आहे, म्हणजे बघा एकदम छान मलायला पण एकदम असं नरम येतोय. आपलं असं छान मळून झालेलं आहे आणि रव्याचं एकदम पीठ पण असं एकदम परफेक्ट झालेलं आहे बघा. चला आता आपण नाश्ता बनवायची तयारी करूया. हे बघा, त्याच्यासाठी मी इथं काय केलं आहे, एक असं आपल्याला एवढं असं घ्यायचं आहे आणि असं थोपटून घ्यायचं हाताने. तुम्हाला असं नाही जमलं तर तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता, पण या हाताने असं सहज होतं आहे. हे बघा, असं आपल्याला पातळ करायचं आहे, एवढं पातळ करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही भाजी भरून घ्यायची आहे. एकदम सोपं आहे बनवणं आणि झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ नाही लागत. हे बघा, असं आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. असं दाबत घ्यायचं त्यांना. हे बघा, असं हाताने रुंद होते ते. हे बघा, असं पातळ करायचं. हे बघा, असं आता आपल्याला असं सर्व करून घ्यायचे आहेत. आपण करून घेऊया. आता हे बनवून सर्व आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता काय तेल ठेवलेलं गरम करायला, तेलसुद्धा गरम झालं आहे. आपण आता काय करूया, फ्राय करून घेऊया. तर फ्राय करून घेऊया. आणि फ्राय करण्यासाठी मी तेल आहे ना गरम केलेलं आहे. स्लो गॅस नाही ठेवायची, आपल्याला फास्ट गॅसच ठेवायचा. आता हे बघा, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, असं व्यवस्थित ह्याला सोडून फ्राय करायला सोडायचं आहे.
हे बघा, याला काय ते आपण पलटी मारून घेऊया. आणि एकदम असं छान आपल्याला त्याला असं कलर येईपर्यंत असं तळून घ्यायचं एकदम कुरकुरीत. ते बघा, आता हे आपली फ्राय झालेली आहे. बघा, कलर पण किती छान आलेले आहे आणि एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, आता यांना आपण काढून घेऊया. हे बघा, आता हे सुद्धा आपलं फ्राय करून झालेले आहे. ह्यांना पण आपण काढून घेऊ शकता. आणि तुम्ही ना तुम्हाला पाहिजे तेवढे तळून खाऊ शकता. असे बनवून फ्रीजला तुम्ही ठेवलात ना, ते बनवून भाजी भरून तुम्हाला पाहिजे तेव्हा काढून फ्रीजला. हे बघा, आपलं रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला मी दाखवते तोडून किती छान झालेले आहे. हे बघा, हे एकदम मस्त एकदम झालेली आहे, खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत. तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.